नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता नंदिनी मात्र जीवाला आपल्या मिठीत म्हणजे खांद्यावर डोकं टेकून आता घरी घेऊन येते. जीवा खूपच दमलेला असतो, तेव्हा आता नंदिनी त्याच्या पायातील बूट वगैरे काढते आणि पायांना तेल वगैरे लावून मालिश करून देते. जीवा तसाच झोपी जातो. नंदिनी प्रेमाने त्याच्या अंगावर आता शाल वगैरे टाकते आणि खूप खुश होत त्याची काळजी घेत असते. त्यानंतर आता इकडे पार्थ विचार करत असतो की मंगळसूत्र तर हे तर बेस्टच आहे, परंतु त्यात आमची काहीतरी झलक असायला हवी आमच्या प्रेमाची. म्हणून तो विचार करत असताना आता काव्यही त्याच्यासाठी त्याच्या आवडती सिमिलर कॉफी घेऊन येते. आता मात्र सिमिलर कॉफी असं म्हणून काव्यही ओरडते. तर आता जीवा म्हणजे पार्थ खूपच खुश होतो आणि काव्य असं म्हणतो. तेव्हा काव्य खुश होत ती कॉफी पार्थ द्यायला येते आणि तेवढ्यात तिचा आता त्या कागदावरून पाय घसरतो आणि जे काव्य आणि पार्थ हे नाव मात्र आता ह्या पार्थने काढलेलं असतं, कारण मंगळसूत्रामध्ये त्याला काव्य आणि पार्थ नावाचं मंगळसूत्र तयार करायचे असते. आणि आता मात्र त्यावर अगदी हे कॉफी सांडते काव्या आणि पार्थ या दोघांच्या मध्ये असे नावाच्या मध्ये. आता मात्र काव्याही खाली पडणार तोच लगेच पार्थीला झेलतो आणि आपल्या मिठीत घेतो. दोघे एकमेकांकडे पाहत असतात. आता मित्रांनो पार्थने मात्र काव्यासाठी काव्य पार्थ नावाचं मंगळसूत्र करण्याचं ठरवलेलं असतं. त्यानंतर मात्र आता इकडे वसू आत्या आणि रम्या मात्र ज्या माणसाला त्यांनी तो पेनड्राईव्ह दिलेला असतो तर त्याचा डाटा रिकवर करून तो घेऊन आलेला असतो आणि त्या दोघी आता तो पेनड्राईव्ह लॅपटॉपला जोडतात आणि त्यामध्ये काव्या एका हॉटेलमध्ये बसलेली आहे हे मात्र त्यांच्या लक्षात येते, समोर त्यांना ते दिसत असते. तर आता वसू आत्या आणि रम्या या दोघींचे चेहरे मात्र गंभीर होतात. तर मित्रांनो आता जीवाचा चेहरा त्यामध्ये आता ह्या वसू आत्या आणि रम्या या दोघींना दिसेल का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.